थांबा, जर तुम्ही आज रात्री हा नियम पाळला नाही तर कदाचित तुम्ही स्वतःच तुमच्या मानसिक तणावाला आमंत्रण देत आहात. हो, बहुतेक लोकांना याची कल्पनाही नसते. आपल्या शरीरात दोन नाड्या सतत कार्यरत असतात, उजवी आणि डावी. आणि झोपण्याच्या क्षणी कोणती नाडी सक्रिय आहे यावर तुमच्या मनाची अवस्था अवलंबून असू शकते. आज रात्री झोपण्यापूर्वी फक्त दहा सेकंद द्या. बेडवर बसा, दिव्याचा हलका प्रकाश आणि तुमचा हात नाकाखाली ठेवा. शांतपणे जाणून घ्या, कोणत्या नाकपुडीतून जास्त हवा बाहेर येते आहे. जर उजवी बाजू सक्रिय असेल तर तुम्ही स्थिर ऊर्जेच्या स्थितीत आहात, पण जर डावी बाजू जास्त सक्रिय असेल तर लक्ष द्या. चुकीच्या संतुलनात झोपल्यास मन अधिक अस्थिर होऊ शकते, सकाळी जडपणा जाणवू शकतो, विचारांवर नियंत्रण कमी होऊ शकते. म्हणूनच लगेच तुमच्या शरीराला डाव्या कुशीवर वळवा आणि त्याच स्थितीत झोपेची सुरुवात करा. ही छोटी कृती ऊर्जा प्रवाह बदलू शकते. आणि सकाळी हा सर्वात निर्णायक क्षण असतो. डोळी उघडताच थेट उठू नका, आधी उजव्या बाजूला वळा, मगच उठा. हा नियम शतकानुशतक तपासला गेला आहे. तुम्ही त्यावर विश्वास ठेवा किंवा नका ठेवू, पण आज रात्री करून पहा, कारण मानसिक अस्थिरतेचं खरं कारण कधीकधी इतकं सूक्ष्म असतं की आपण त्याकडे दुर्लक्ष करतो. जर तुम्हाला तुमचं मन अधिक स्थिर, स्पष्ट आणि संतुलित हवं असेल तर हा प्रयोग आजच करा. आणि अशा प्राचीन पण शक्तिशाली नियमांविषयी दररोज जाणून घ्यायचं असेल तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा, कारण पुढचा नियम तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा बदल ठरू शकतो.